जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर इकडे छान दुधामध्ये हा शिरा बनवलेला आहे आणि खूपच सुंदर होतो, दिसायला पण बघा छान दिसत आहे. अगदी प्रसादाला पण अशाच पद्धतीने तुम्ही बनवू शकता आणि मऊसूत होतो आणि 2 दिवस तुम्ही ठेवला तरीही खराब होत नाही आणि एकदम मऊ राहतो. तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने करा. तर इकडे कढईमध्ये तूप टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती थोडेसे ड्रायफ्रूट आपण तळून घेणार आहोत. तर असे तळून घेतल्यामुळे चवीला खूप छान लागतात, एकदम क्रंची लागतात आणि शिरा आपला स्वादिष्ट होतो. तर अशा पद्धतीने मीडियम गॅसवरती तुपावरती हे ड्रायफ्रूट तळून घ्यायचे. थोडेसे लालसर झाले की आपण डिशमध्ये काढून घेऊया. आणि याच कढईमध्ये आपण रवा भाजून घेणार आहोत. तर आता छान लाल झालेले आहेत. तशा पद्धतीने हे काढून घ्यायचे. आता याच्यामध्ये आणखीन तूप घालून आपण रवा भाजून घेणार आहोत. तर इकडे मी 1 वाटी रवा घेतलेला आहे, पूर्ण भरून घेतलेली नाही आहे, थोडा कमीच घेतलेला आहे. आणि त्यासाठी मी त्याच वाटीने साखर पण वापरणार आहे. तर इथे पाऊण वाटी रवा आहे, त्याच्यासाठी अर्ध्या वाटीपेक्षा थोडीशी जास्त साखर वापरणार आहे. तर हे प्रमाण अगदी बरोबर आहे, म्हणजे गोडासाठी अगदी योग्य होतो हा शिरा. तशा पद्धतीने हा मीडियम गॅसवरती रवा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा. लालसर आणि असा फुलला पाहिजे रवा, म्हणजे आपला शिरा जो आहे तो खाण्यासाठी खमंग आणि स्वादिष्ट लागतो. तशा पद्धतीने रवा फुलेपर्यंत आणि थोडासा कलर चेंज होईपर्यंत मीडियम गॅसवरती रवा छान भाजून घ्यायचा. तर इथे सगळा तुपाचा वापर पण जवळजवळ अर्धी वाटी झालेला आहे किंवा होणार आहे त्याच वाटीने.
तर आता जवळपास हा रवा आपला भाजत आलेला आहे आणि याच्यासाठी मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दूध पण गरम करून ठेवलेलं आहे. आता ते गरम दूधच आपण याच्यामध्ये वापरणार आहोत. तर आता रवा भाजलेला आहे, काढून घेतलेला आहे परातीमध्ये. तर आता हे जे दूध आहे ते आपण कढईमध्ये ओतून घेऊया. दूध तसे गरमच आहे. आपण सगळ्या दुधाचा वापर करणार आहोत, अर्धा लिटर दुधाचा. तर हे प्रमाण अगदी योग्य आहे. तर छान गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तो भाजलेला रवा घालून घ्यायचा. इथे अर्धा चमचा वेलची पूड टाकलेली आहे आणि तुपाचा वापर वरून पण तुम्हाला हवा तसा थोडा थोडा करू शकता. भाजताना पण भरपूर तूप टाकलेलं आहे. तर आता जवळपास हे छान गरम झालेलं आहे दूध. त्याच्यामध्ये आपण हा थोडा थोडा रवा टाकून घेऊया. थोडा थोडा टाकून असं हलवायचं, त्यामुळे गाठी होण्याचा संभव नसतो. तर अशा पद्धतीने केलेला जो रवा आहे किंवा तुम्ही प्रसादासाठी जर शिरा बनवला तर खूप छान आणि मऊसूत होतो आणि 2 दिवस अगदी मऊ राहण्यास मदत होते. तर आता छान इथे मिक्स झालेलं आहे. आता याच्यावरती आपण साखर टाकून झाकण लावून ठेवणार आहोत. तर अर्धी वाटी आणि थोडीशी जास्त अशी साखर आपण टाकणार आहोत. तर इथं आपण साखर टाकलेली आहे. तर छान मिक्स करून घेऊया. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आता आपण साखर टाकून मिक्स केलेलं आहे. त्याच्यावरतीच आता ते तळून घेतलेले ड्रायफ्रूट टाकलेले आहेत. आता छान मिक्स करून घेऊन थोडा वेळ झाकण ठेवून एक वाफ द्यायची, त्यामुळे रवा छान फुलतो. वा सुंदर. तर 2 मिनटं हे झाकण लावलेले, बघा किती छान फुललेला आहे रवा, फुगलेला आहे आणि अगदी मऊसूत असा झालेला आहे. आता या स्टेपला तुम्हाला थोडंसं तूप टाकायचं असेल तर टाकू शकता.
तर छान आता हा रवा आपला तयार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती प्रेस करा. तर आपला हा मऊसूत असा दुधामधील शिरा तयार आहे. वा, मस्त. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.